पनवेलमध्ये निवडणुकांचे वातावरण आता जोर पकडू लागले आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका पार पडताच आता पनवेल महानगरपालिका निवडणुकीचा बिगुल वाजण्याची चिन्हे स्पष्ट दिसू लागली आहेत. यावेळी पनवेलमध्ये खरी लढत असेल महायुती विरुद्ध महाविकास आघाडी. भारतीय जनता पार्टीचे गेल्या काही वर्षांपासूनचे वर्चस्व पाहता या निवडणुकीत दोन्ही बाजूंनी तयारी जोरात सुरू आहे. बीजेपीच्या बाजूने आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील आणि माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे हे महत्त्वाचे चेहरे यावेळी आघाडीवर दिसत आहेत. यांच्यासोबत मोठी टीम तसेच अनेक दावेदार प्रमुख नगरसेवक पदासाठी सक्रिय झालेले दिसत आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीही मागे नाही. काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, शेतकरी कामगार पक्ष, मनसे आणि इतर मित्र पक्ष मिळून महायुतीला जोरदार टक्कर देण्यासाठी मैदानात उतरण्याची तयारी या गटात सुरू आहे. शेकापचे माजी आमदार बाळाराम पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील आणि मनसेचे योगेश चिले हे आघाडी मजबूत करण्यासाठी सक्रिय आहेत. महायुतीमध्ये शिवसेना शिंदे गट देखील बीजेपीसोबत उभा असून जिल्हाध्यक्ष रामदास शेवाळे यांचे नेतृत्वही यंदा निर्णायक ठरणार आहे. आगामी निवडणुकीत जनता नेमका कौल कोणाला देते आणि पनवेल महानगरपालिकेतील सत्ता कोणाच्या बाजूला झुकते, हे पाहणे आता सर्वांच्या उत्सुकतेचे ठरणार आहे. वेळ बदलायला वेळ लागत नाही आणि निवडणूक म्हणजे राजकारणातले सर्वात मोठे समीकरण बदलणारे क्षण. पुढील काही दिवसात राजकीय चित्र आणखी स्पष्ट होणार आहे.
बदल हवा असेल तर आवाजही तसाच हवा. Ladhvayya Rokhthok, इथे भीती नाही, फक्त बेधडक सत्य. आत्ताच सबस्क्राईब करा.